बदलापुरातील सेंट अँथोनी हायर सेकंडरी शाळेच्या माध्यमातून नेहमीच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. वार्षिक स्नेहसंमेलन हा तर प्रत्येक शाळेत दरवर्षी साजरा केला जातो, परंतु सेंट अँथोनी या शाळेनं शिवबा जन्मावे घरोघरी ही अनोखी संकल्पना या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त आयोजित केली होती. या संकल्पनेनुसार विद्यार्थ्यांनी सुंदर सादरीकरण केलं. सेंट अँथोनी या शाळेच्या माध्यमातून नेहमीच आपल्या देशाची प्रत्येक संस्कृती जपून ती पुढील पिढीत रुजावी यासाठी विविध उपक्रमांचं आयोजन केलं जातं. यावर्षी या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन 17 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता सेंट अँथोनी या शाळेच्या क्रीडांगणावरच आयोजित करण्यात आला होता. यावर्षी शाळेच्या माध्यमातून वार्षिक स्नेहसंमेलनाचा प्रभावी व प्रेरणादायी विषय शिवबा जन्मावे घरोघरी हा होता. विशेष म्हणजे या स्नेहसंमेलनाला प्रमुख पाहुणे म्हणून कलाकार आशुतोष मोघे यांची उपस्थिती होती. आशुतोष मोघे यांनी शिवरायांच्या विविध भूमिका साकारल्या आहेत. विद्यार्थ्यांचे सादरीकरण बघून आशुतोष मोघे यांनी विद्यार्थ्यांचे त्याचबरोबर नाट्य कोरिओग्राफरचे, शिक्षकाचे विशेष कौतुक केले. यावेळी मोठ्या संख्येने पालकवर्गही उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी घेतलेली अफाट मेहनत बघून पालकवर्गही आश्चर्यचकित झाले होते. सेंट अँथोनी या शाळेकडे बदलापुरात आता एक उत्तम पर्याय म्हणून बघितलं जातं. त्यातच आता शाळा एक नवरूप लवकरच धारण करणार आहे. हे नवरूप कसं असणार आहे याचं मॉडेल देखील या स्नेहसंमेलनाचं औचित्य साधत दाखविण्यात आलंय. काय म्हणाले आहेत आशुतोष मोघे या शाळेबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
तो अधिकाधिक तुम्हाला पुढे घेऊन जावा लागेल.
Absolutely amazing, absolutely amazing. म्हणजे मी खरं म्हणजे अवाक आहे, कारण ना अगदी गणेश वंदना जेव्हापासून सुरू झाली ना तेव्हा अगदी लहान मुलांपासून सगळे परफॉर्म करता आहेत.
देशाच्या पातळीवरती नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवरती हा परफॉर्मन्स चालेल एवढी माझी खात्री आहे. मी पण एक छोटा मोठा आर्टिस्टच असल्यामुळे याचे प्रोडक्शन व्हॅल्यू, याचं नेपथ्य, याचं संगीत, या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही परफॉर्मन्स उत्कृष्ट दर्जाचा दाखवलाय, याबद्दल मला डाऊट नाही.
आणि मी जसं भाषणात पण म्हटलं ना की छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या काळातली भाषा ही थोडीशी डिफिकल्ट होती. आत्ता ही कॉन्व्हेंट स्कूल आहे, त्यामुळे इकडे इंग्लिशचा पगडा जास्ती असणार आहे.
माझ्या मते पुढच्या वेळेला तुमची जशी शिवाजी जन्मावे घरोघरी ही प्रार्थना देवानी किंवा ईश्वरांनी मान्यच केलेली आहे, ह्या बदलापूरमधल्या सगळ्या घरात Shivba जन्माला आलेलाच आहे.
तरीसुद्धा या सगळ्या मुलांनी ना मराठीचं इतकं कमाल ग्रास्प करून every performer was bang on. आणि मी अवाक झालो यार, कमाल.
याच्या पुढच्या काळामध्ये थीम घ्या, ज्ञानेश्वर जन्मावा घरोघरी, आईन्स्टाईन जन्मावा घरोघरी, असे दोन कार्यक्रम सुद्धा आपण करावेत अशी माझी विनंती आहे.
म्हणजे ज्या ज्या टीचर्सनी हे करून घेतलं आहे ना त्यांना खरंच हॅट्स ऑफ. आणि हाच विचार इतक्या लहानपणापासून करेक्ट लोकांपर्यंत पोचतो आहे आणि रुजतो आहे याचा मला फार आनंद आहे.
याबरोबरच मी गीता मॅडम, पनवेलकर साहेब आणि सर्व स्टाफला सुद्धा धन्यवाद, शुभेच्छा देतो.
तसेच या शाळेचे सर्वेसर्वा पनवेलकर यांनी देखील या स्नेहसंमेलनाविषयी अधिक माहिती दिली आहे.
This heroic saga of Hirkani is still at Raigad.
यावर्षी आमच्या शाळेने असं ठरवलंच होतं की Shivba जन्मावे घरोघरी याची थीम करून आपल्याला एक नवा उपक्रम साजरा करायचा होता शाळेमध्ये.
Even today, Hirkani's Buruj stands neutrally at Raigad to testifying the mother's love.
तर त्यासाठी ही सगळी तयारी 3 महिन्यापासून चालली होती.
Shivaji Maharaj was impressed by her life journey.
परंतु Shiv
He ordered her To build an unprotected vertical rock and named it Sherkhani's Burj to showcase the
आपला शिवरात्रीच्या, आपल्या शिवजयंतीच्या दिवशी हा कार्यक्रम करायचा म्हणून थोडासा time लागला, पण ते आता आम्ही सक्सेस केलं.
अच्छा, आणि लवकरच शाळा एक नव्या रूपात येणार आहे, काय सांगाल?
mother's love.
आणि आमची शाळा आता याच्यापेक्षा बरीच मोठी इमारत बनवते, त्याचा प्लॅन सँक्शन झालेला आहे, त्याचे काम आता चालू होणार आहे आणि आम्हाला मोठ्या प्रमाणात शाळेची प्रगती करायची आहे. याच्यासाठी फक्त आम्हाला पालकांची साथ पाहिजे, आम्ही पाहिजे तेवढं करू शकतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर.